तर मित्रानो, त्या बायकोचं पोट दुखत होतं म्हणून तिला दवाखान्यात आणलेला. तर तेवढ्यातच एक दुसरा पेशंट आला आणि त्याला स्नेक बाईट झालेला. तर ते सापसोबत घेऊन आलेले. तर डॉक्टरांना सांगितलं. तर बायकोची ट्रीटमेंट होण्या अगोदरच हा पेशंट आणला आणि याला स्नेक बाईट झालेला आणि ते सोबत सापसुद्धा घेऊन आलेले. त्यामुळे मी लगेच त्यांच्याजवळ गेलो, जेणेकरून साप ओळखता येईल आणि डॉक्टरांना सांगता येईल का कुठल्या प्रकारचा साप आहे. इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजे नाग जातीच्या सापाने त्याला बाईट केलेलं होतं. तर कुठलाही टाईम न गमावता मी डॉक्टरांशी बोलणं केलं की नाग जातीचा साप चावला आहे आणि या सापाचं विष न्यूरोटॉक्सिक असतं. त्यामुळे त्या डॉक्टरांनी लगेच त्याची ट्रीटमेंट चालू केली. कारण साप चावल्यानंतर सर्वात कमी जो आपल्याकडे असतो तो वेळच कमी असतो. जितक्या लवकर ट्रीटमेंट केली तितक्या लवकर पेशंट चांगल्या होण्याचे चान्सेस जास्त असतात. सर्पदंश हा त्याच्या हाताच्या कोपऱ्यावर झालेला आणि इथे जेव्हा तो आला तेव्हा बरीच सूज होती, पण जशी ट्रीटमेंट केली तशी 2 तासानंतर भरपूर फरक पडला आणि सूज पण खूप कमी झाली.
आला का पक्का सुरू होते आता उतरली हम्म.
त्यानंतर आम्हाला समजले की बाजूच्या वॉर्डमध्ये पण एक सर्पदंश झालेला पेशंट आणला आहे.
बघ ना त्याला.
तर त्याला आपण बघायला गेलो तर त्याला रसल वायपर म्हणजे गोंडू जातीचा साप, या सापाने सर्पदंश केलेला आणि साईज छोटी होती सापाची.
याला याला दुसऱ्या दुसऱ्या याला याला ये.
तर मग डॉक्टरांना सांगितलं की हा हा साप चावला आहे. मग त्यांनी त्याचीसुद्धा ट्रीटमेंट केली. तर मित्रांनो, जस्ट बायकोला दवाखान्यात घेऊन गेलेलो. दुसरे सगळे दवाखाने बंद आहेत म्हणून सरकारीमध्ये गेलो. तर एक प्रकारे चांगला झाला का तिथे सरकारीमध्ये गेलो. तिथे जस्ट तिला दवाखान्यात घेऊन गेलो आणि 2 पेशंट आणले स्नेक बाईटचे. तर त्यांनी साप वगैरे मारून आणलेला. तर लगेच डॉक्टरांना सांगितलं का कुठला साप आहे ते. तर एक रसल वायपर होता आणि एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तर लगेच डॉक्टरांना सांगितलं का कोबरा साप आहे आणि त्यामुळे लगेच त्यांनी ट्रीटमेंट चालू केली आणि त्याचा जीव वाचला. आणि तसंच एक दुसरा साप होता त्याच्या पायाला चावलेला, तर तो रसल वायपर होता पण त्याला ड्राय बाईट झालेला. ते 2 पेशंटच्या आधी अजून एक मुलगी आलेली आम्ही जायच्या आधी, तर तिला पण स्नेक बाईट झालेला. तर कुठला साप होता का ते माहीत नाही, पण तिची डेट झाली असं समजलं आम्हाला. आणि आम्ही गेल्यानंतर 2 पेशंट आले, त्यांना म्हणजे आहे ते व्यवस्थित आहे, त्यांची सगळं ट्रीटमेंट चालू केली तर सगळे सूज वगैरे सगळे उतरले आणि आता नॉर्मल आहेत. तर तुम्हाला मी साप दाखवतो कुठला आणि त्यांनी कसा साप मारला. त्यांनी हा बघा असं पिशवीत मारून आणलेला इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे आणि याचं विष न्यूरोटॉक्सिक असतं. तर त्याने पिशवीतच मारून आणलेला सापाला. मस्त साईज आहे, पण आता काय मेला, त्याचा जीव गेला. तर मित्रांनो, तुम्हाला एक मला सांगायचं आहे की साप कधी कुणाला चावला वगैरे तर मारण्यापेक्षा जर फोटो काढता येत असेल तर त्याचा पण जीव वाचेल आणि म्हणजे सापाचा पण जीव वाचेल आणि त्या माणसाचा पण जीव वाचेल. तर साप मारण्यापेक्षा त्याचा एक फोटो काढून आणा आणि डॉक्टरांना पाठवा किंवा दाखवा त्यांना, तर 2 जीव वाचतील. तर आता आपण त्या सापाला गाडून येऊ. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.